अकोले तालुक्यातील अढळा परिसरात काल महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला शाखेचं उद्घाटन संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या, लोकनेत्या सुनीताताई भांगरे यांच्या हस्ते अकोले तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष श्री सुरेश शेठ गडाख, महिला तालुका अध्यक्षा सौ भाग्यश्रीताई आवारी, श्री बाळासाहेब भांगरे, जनसेवक शंकर चोखंडे, सौ जयश्रीताई देशमुख इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. यावेळी शेकडो माता भगिनी उपस्थित होत्या. यावेळी टाकाहारी गावामध्ये सुनीताताई भांगरे यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना ताईंनी शरद पवार यांचे विचार पक्षाचे चिन्ह पोहोचविण्यासाठी घर तिथं राष्ट्रवादी आपल्याला पोहोचवायचं असून भविष्यात शरद पवारांच्या विचारांचे शेतकरी, कष्टकरी यांच्या हिताचं काम करणार असून सरकार आणण्यासाठी एकत्रित काम करण्याचं आव्हान महिला भगिनी व कार्यकर्त्यांना केलं. यावेळी.